यानंतर मी सुहासिनी गोनेवार यांना विनंती करतो की त्यांनी मनोगत व्यक्त करावं.
पीठ आदरणीय तुकाराम जाधव सर, श्री मनोहर भोळे सर आणि श्री मलिनाथ कळचे कळशेट्टी सर आणि पालकवृंद आणि माझ्या विद्यार्थी मैत्रिणी, मला तुम्हाला या ठिकाणी आज मी उपजिल्हाधिकारी पदी या माझी निवड झालेली आहे आणि हे यश जे आहे ते माझे आई वडील, माझे प्रयत्न आणि श्री मनोहर भोळे सर यांना मी समर्पित करते. कारण गेल्या वर्षी मला उपजिल्हाधिकारी पद मिळालं असतं, फक्त इंटरव्ह्यूमुळे मला उपजिल्हाधिकारी पद मिळालं नाही. आणि हे तीन स्टेजेस जे असतात ते तिन्ही स्टेज महत्त्वाचे असतात, पण इंटरव्ह्यू इंटरव्ह्यूला आपण लक्ष देत नाही आणि त्याचे मी बळी ठरले होते. म्हणून मला प्रत्येकाला एवढंच सांगायचं की तिन्ही स्टेजला तेवढंच इम्पॉर्टन्स द्या, म्हणजे तुम्हाला यश जे आहे ते डिले होणार नाही. आणि माझी परिस्थिती तुम्हाला सांगते, मी एका टेलरची मुलगी आहे, मी नांदेड जिल्ह्यातली आहे आणि दोन हजार तेरामध्ये मी दोन हजार बारापासून you M P S C करते आणि दोन हजार तेराला माझी प्री गेलेली होती एम पी एस सीची, तेव्हा माझ्या सरांसोबत ओळख झाली आणि दोन हजार तेराला मी यू पी एस सीची प्री पास झाले होते, तेव्हापासून मला सरांचा परिचय झाला होता. दोन हजार चौदाला मी पुण्यात येऊ शकले नाही आणि इंटरव्ह्यूची तयारी केली नाही, त्यामुळं मला एक वर्ष लेट झालं आणि मला उपजिल्हाधिकारी पद हे एक वर्ष उशिरा मिळालं. दोन हजार पंधरामध्ये मी जवळपास दहा चक्रा केल्या पुण्याच्या आणि त्या सर जेव्हा सांगतील तेव्हा मी येत होते आणि मी ठरवलं होतं की यावर्षी मी काहीच रिस्क घेणार नाही, कारण जेवढी आपली रिस्क बेअरिंग कॅपॅसिटी आपण वाढणार वाढवणार आहोत तेवढं यश आपल्याला मिळणार आहे. आणि आदरणीय श्री मलिनाथ कळशेट्टी सरांनी पण आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे आणि या नऊ चक्कर म्हणजे आम्ही मारल्या पुण्याच्या आणि मी जे मनोहर भोळे सरांनी जे सांगितलं ते बरोबर केलं आणि मला इंटरव्ह्यूमध्ये चांगले मार्क्स मिळाले आणि मला उपजिल्हाधिकारी पद मिळालं आणि मी राज्यामध्ये मुलीमध्ये पहिली आले, याचा मला खूप अभिमान वाटतो. आणि सर्वात महत्त्वाचं मला तुम्हाला सांगायचं आहे की माझी परिस्थिती खूप लो आहे. I am from I belong to very poor family. हे कधीही शक्य नाही की परिस्थिती आपल्याला कधीच आड येत नाही. एक योग्य मार्गदर्शन आणि you utilise your tension. जो व्यक्ती टेन्शन युटिलाइज करणारा करण्यास शिकतो तो प्रत्येक गोष्ट शिकत असतो आणि डायरेक्शनलेस STUDY ही कधीही कामाची नसते. आणि पेपर ॲनालिसिस हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे, कारण सर्वात महत्त्वाचा इकॉनॉमी सांगते डिमांड आणि सप्लाय जेव्हा एक होतं तेव्हाच इफेक्टिव्हनेस वाढत असतो. म्हणून आयोगाला जे पाहिजे तेच तुम्ही सप्लाय केलं पाहिजे, त्यांची जी डिमांड आहे ते तुम्ही त्यांना देण्याचा प्रयत्न करा, मग तुम आयोगाची डिमांड आणि तुमचा सप्लाय एक होईल आणि यश तुम्हाला मिळत जाईल. आणि आपल्या चुका म्हणजे आपले फेल्युअर्स जे असतात त्या गोष्टी आपल्याला कोणकोणत्या गोष्टीमुळे आपल्या चुका होत गेल्या किंवा कोणत्या गोष्टीमुळे आपल्याला यश मिळत गेलं नाही किंवा माझ्या काय चुका असतील, जो चुकातून शिकतो तो खूप पुढे जात असतो. म्हणून तुम्ही काय मायन्यूट STUDY करा, कोणत्याही गोष्टीचं मायन्यूट थिंकिंग करा तर मग तुम्हाला मिळणारच आहे. हे माझं यश सगळं मनोहर भोळे सरांना समर्पित आहे. मला खूप वाईट वाटतं की मी गेल्या वर्षी जर मी पुण्यात आले असते आणि गेल्या वर्षी जर सरांकडे क्लास केला असता, इंटरव्ह्यू तयारी केली असती तर कदाचित मी एक वर्ष अगोदर डी सी झाले असते, पण काही हरकत नाही, let it be. आता उशिरा का होईना ते मिळा मला मिळालेलं आहे आणि त्यासाठी मी सरांची खूप खूप आभारी आहे. आणि माझ्या ग्रुपची पण एम बी ग्रुप हा माझा एक खूप चांगला अल्टिमेट ग्रुप होता आणि त्यासाठी मी माझ्या सगळ्या स-, सहकाऱ्यांची पण खूप खूप आभारी आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय MAHARASHTRA.